नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, बारावी बोर्ड परीक्षेच्या केमिस्ट्री पेपरमध्ये सर्वसाधारणपणे डायग्रॅम्स या दोन मार्कासाठी विचारल्या जातात. किमान एक डायग्रॅम तरी प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं सर्वप्रथम आपल्याला हे माहीत पाहिजे की एकूण जे सोळा चॅप्टर्स असणारे आहेत, या सोळा चॅप्टर्समध्ये कोणकोणत्या चॅप्टर्समध्ये डायग्रॅम आहेत आणि त्यातल्या कोणत्या महत्त्वाच्या आहेत हे एकदा आपण नीट समजून घेणं गरजेचं असणार आहे. सॉलिड स्टेट हा चॅप्टर जो पहिला असणार आहे त्यामध्ये आकृत्या प्रचंड आहेत, म्हणजे अठरा डायग्रॅम सर्वसाधारणपणे आहेत की ज्या विद्यार्थ्यांना सहजासहजी काढता येतील, परंतु त्यामध्ये ज्या विचारल्या जाणाऱ्या आहेत त्या क्रिस्टल डिफेक्ट्स म्हणून असणार आहे. Schottky defect, Frenkel defect, metal excess defect, vacancy असेल, इंटरस्टिशियल असेल, ऑक्टाहेड्रल व्हॉइड असणार आहे किंवा ऑक्टाहेड्रॉन काढायचा किंवा simple cubic, body centred cubic, face centred cubic ह्या एकदा नजरेखालून जाऊ द्या. त्यानंतर सोल्युशन या चॅप्टरमध्ये आकृत्या, ग्राफ पण त्याला आपण म्हणता येणार नाही, आपल्याकडे ग्राफ हा केमिस्ट्रीमध्ये नाही आहे, असेल तर त्याला ग्राफ प्रोव्हाइड करावा लागतो परीक्षेमध्ये. तर इथं तुम्हाला राऊल्स लॉ पॉझिटिव्ह आणि negative deviation from Raoult's law ह्या आकृत्या एकदा जस्ट थोड्या नजरेखालून जाऊ द्या. त्यानंतर इलेक्ट्रोकेमिस्ट्री मात्र ज्या आकृत्या असणाऱ्या आहेत त्यामध्ये पान शहाण्णववर determination of cell constant, measurement of resistance, एकशे तीनवर सॉल्ट ब्रिज आहे, एकशे नऊवर स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड आहे, एकशे दहावर ड्रायसेल आहे, एकशे अकरावर लीड स्टोरेज सेल आहे, एकशे तेरावर हायड्रोजन ऑक्सिजन फ्युएल सेल आहे. त्यानंतर ट्रान्झिशन इनर ट्रान्झिशनमध्ये आहे ब्लास्ट फर्नेस, परंतु ती काय विचारली जाऊ शकणार नाही. आणि बायोमॉलिक्युल्समध्ये डी एन ए स्ट्रक्चर आहे, परंतु ते काही तुम्हाला विचारलं जाऊ शकणार का, ते कॉम्प्लिकेटेड विद्यार्थ्यांना काढणं ते शक्य होणार नाही. म्हणजे आकृत्याचा फोकस दोन चॅप्टरवर करा, एक सॉलिड स्टेट आणि दुसरा इलेक्ट्रोकेमिस्ट्री असणारा आहे. आता ह्या आकृत्या परीक्षेमध्ये रेखाटत असताना नेमकं विद्यार्थ्यांनी कोणत्या गोष्टींची काळजी किंवा कोणत्या गोष्टींची अंमलबजावणी केली पाहिजे त्या टिप्स मी तुम्हाला देतोय. तर यामध्ये सर्वसाधारणपणे आकृती ही प्रमाणबद्ध असली पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये ॲनोड कॅथोड काढलाय, दोन्हीची लांबी जर वेगळी असेल तर ते बरोबर असणार नाही. म्हणजे आकृती प्रमाणबद्ध असली पाहिजे, सुबक असली पाहिजे, सुस्पष्ट असली पाहिजे, प्रत्येक रेष सरळ असली पाहिजे, कुठेही आपलं रफ काहीतरी करतोय तशा पद्धतीची ती असता कामा नये. आकृती काढत असताना त्याची जागा अशी पाहिजे की तुम्ही जे काही इतर प्रश्नांची उत्तर लिहिली असणार आहे त्यानंतर दोन ओळी सोडा, आकृती काढा, त्यानंतर दोन ओळी सोडून मग पुढच्या प्रश्नांचं उत्तर लिहा. म्हणजे त्याच्या आजूबाजूला फार कॉम्पॅक्ट एरिया दिसता कामा नये. सुबक आकृती पाहिल्या पाहिल्याच असं वाटलं पाहिजे की अरे वा, छान, उत्तम. आणि तपासत असताना गुण देताना एक्झामिनरचा ताण आपोआप तो कमी व्हायला पाहिजे, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आकृती काढत असताना पट्टी आणि पेन्सिलचा वापर तुम्हाला करायचा आहे. आता प्रश्न असा आहे की एक आकृती काढत असताना किती मिनिटाचा कालावधी लागणार आहे? तर सर्वसाधारणपणे पाच ते सात मिनिटांमध्ये हे पूर्ण होणं गरजेचं असणार आहे. आता हे टायमर लावूनच तुम्हाला सराव करावा लागणार आहे. जर का तुम्ही टायमर न लावता सराव केला तर वेळ जास्त लागू शकतो. त्यामुळं पाच मिनिटाच्या आत मॅक्झिमम तुमची एक आकृती पूर्ण होण्याचा सराव हा घरी होणं गरजेचं असणार आहे. म्हणजे वेळेची बचत तिथं होऊ शकते आणि राहिलेला वेळ इतर आकृती किंवा इतर लिखाणासाठी वापरामध्ये आणू शकता. विशेषतः इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन दाखवताना सुद्धा ॲरो व्यवस्थित तो असला पाहिजे. प्रत्येक भागाचं लेबलिंग हे व्यवस्थित असलं पाहिजे, अचूक असलं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. आता यासाठी गुण किती महत्त्वाचे आहेत? तर गुण जे असणार आहेत ते दोन गुण आहेत. दोन मार्क देताना चार भाग, चार पार्ट्स तुमचे इतके महत्त्वाचे लेबलिंग असले पाहिजेत की तिथं त्याला ते गुण दिले गेले पाहिजेत. अशा पद्धतीचं लेबलिंग, म्हणजे लेबलिंग सगळं पाठ करा, सराव सगळा होऊ द्या, त्यांना जे वाटतील त्याप्रमाणे ते मार्क्स देतील. म्हणजे इथं किमान चार पार्ट्सचं लेबलिंग तरी असणं अपेक्षित असणार आहे, महत्त्वाचे त्या डायग्राममधले, हे खूप महत्त्वाचं असणार आहे. म्हणजे इथं दोन मार्काला आकृती विचारली असेल तर प्रश्न असतो draw a neat labelled diagram of standard hydrogen electrode, dry cell, lead storage cell किंवा H two O two cell वगैरे असा असेल. पण समजा ती डायग्रॅम एखादी एक मार्काला पण विचारली जाऊ शकतो. उदाहरणार्थ explain Frenkel defect with diagram किंवा शॉटकी डिफेक्ट विथ डायग्रॅम, तर त्यावेळेस मात्र एक्सप्लेनेशनला एक मार्क असणार आहे आणि डायग्रॅमला एक मार्क असणार आहे. म्हणजे प्रश्नावरनं देखील डायग्रॅमचं वेटेज हे कमी जास्त होऊ शकतं. परंतु जर परीक्षेमध्ये तुम्हाला दोन गुण मिळवायचे असतील तर दररोज दोन ते तीन आकृत्यांचा सराव तुमचा होणं, टायमर लावून होणं अतिशय गरजेचं असणार आहे. म्हणजे हे गुण तुम्हाला आरामात मिळू शकतील. म्हणजे छोटे छोटे व्हिडिओ एवढ्यासाठी काढतोय की तुम्हाला त्यातल्या महत्त्वाच्या टिप्स एकदा कळाल्या की मग एक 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 दोन दोन मार्क तुम्हाला ॲड होत जातील, म्हणजे तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. या टिप्स तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या आहेत, कारण परीक्षेमध्ये तुमचा आत्मविश्वास त्या वाढवू शकतात. आत्मविश्वास वाढला तर कमी वेळेमध्ये त्या आकृत्या काढू शकतात. कमी वेळेमध्ये काढल्या तर तुम्हाला इतर प्रश्नांसाठी तो वेळ वापरता येऊ शकतो आणि तुम्ही चांगले गुण मिळू शकतात. तर मला वाटतंय या डायग्रॅमकडे बघत असताना या दृष्टिकोनातून जर आपण बघितला तर निश्चित तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. येणाऱ्या व्हिडिओमध्ये सर्वसाधारणपणे ऑक्सिडायझिंग एजंट्स कोणते आहेत, त्यांचा रोल काय असणार आहे या अनुषंगानं मी चर्चा करणार आहे. आपण आता इथं थांबूया. धन्यवाद.